Good morning, Shri Swami Samarth. आज ह्या व्लॉगचा पहिला दिवस आणि आत्ता वाजले आहेत सकाळचे 5:30. आज माझी सकाळ जरा खूपच लवकर झाली आहे. का आणि कशासाठी हे तुम्हाला कळेलच, त्याच्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. भेटूया थोड्या वेळात. तर मी आणि माझ्या मैत्रिणी आहेत, म्हणजे आमच्या शेजारी आहेत त्या, आम्ही दोघींनी मिळून एक छोटासा व्यवसाय चालू केला आहे घरगुती. आम्ही idli सांबार चटणी करून त्याचा स्टॉल लावतो किंवा ऑर्डरप्रमाणे करून देतो. तर त्याचीच आज आम्हाला ऑर्डर आली होती आणि त्याचीच ही सगळी गडबड चालू आहे.
तर इथे आम्ही असे दोन कुकरला दोन घाणे लावून ठेवले. तिथं डबा आहे पिठाचा आमचा, idli च्या पिठाचा. इकडे कुकर होतोय तोपर्यंत इकडे आम्ही सांबार करून घेत आहोत. सांबारासाठी डाळ आणि शिजत ठेवलेली आहे. त्याच्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत इथे आणि तोपर्यंत इकडे ही idli अशा प्रकारे आमची चांगली फुगलेली आहे. इथे मी थोडासा प्रयत्न करते की कॅमेरा झूम केल्यावर कसा दिसतो, कसं शूट करता येईल. हा माझा त्या idli ला शूट करतानाचा छोटासा प्रयत्न चालू आहे की कॅमेरा कसा हाताळला पाहिजे, कसं झूम इन करतात, कसं झूम आउट करतात, हे मी या व्लॉगमध्ये हळूहळू शिकते की व्लॉग करताना कसं कॅमेरा शूट करायचा. इकडे आमच्या अक्षता वहिनी आहेत, या सांबार ढवळतात, सांबार झालेला आहे. इकडे चटणीची तयारी केलेली आहे सगळी. एक बॅच आमची करून झाली, ही दुसरी बॅच आम्ही तयार करतोय आणि फायनली ही जी आमची मोठी ऑर्डर होती idli ची ती तयार झाली आम्ही आणि ही आम्ही पॅक करून दिली.
सक्सेसफुली idli ची ऑर्डर जी काही घेतली होती ती पूर्ण केल्यानंतर हा असा दमलेला चेहरा आहे. खरं जेव्हा आपण मनापासून काम करतो आणि आपल्या कामाला तसा प्रतिसाद मिळतो त्यावेळेला जे काही समाधान मिळतं ना, ते खरंच खूप चांगलं, म्हणजे शांती देणारं असतं. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आता idli ची ऑर्डर तर पूर्ण झाली आहे, अजून आमच्या जेवणाची हे बाकी आहे, कारण आम्ही नाश्ता idli च केला होता आज. जेवणासाठी मटकीची उसळ आणि भात करणार आहे आता. बघूया दिवसभरात काय काय घडतं ते आणि ते नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेन. हा माझा पहिला व्लॉग आहे ह्या ऑफिशियली माझ्या ह्या चॅनलवरनं मोठा असा. त्या व्लॉगला तुम्ही प्रतिसाद द्या, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईबसुद्धा करा. बघू पुढे काय होतंय ते, त्याच्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. भेटूया थोड्या वेळात. तर आपलं सासर आणि माहेर एका गावात असणं ह्याच्यासारखी भाग्याची गोष्ट नाही. मगाशीच गोष्ट, आईशी फोनवर बोलत होते. आईनं केला होता शिरा. आईला म्हटलं, आई आज मला पण शिरा खायची इच्छा झाली होती. <laughs> आणि आश्चर्य, बाबा माझे इकडे बाजारात येताना घरातून त्यांनी माझ्यासाठी डब्यातनं शिरा आणला. मी नुसतं आईला म्हटलं, आई मला शिरा खायची इच्छा झालेली. आईकडे तयार होताच म्हणून आईनं पाठवलासुद्धा. एका गावात सासर आणि माहेर असणं हे माझ्या दृष्टीनं मला तरी फायद्याचं वाटतं. तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही तुमच्या माहेरातल्या कुठल्या गोष्टी मिस करता किंवा तुम्हाला तुमच्या माहेरची कशी आठवण येते ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर आजच्या दिवसभरातल्या थोड्या थोड्याशा घटना ज्या काही मला शूट करता येतील त्या मी शूट केल्या आणि तुमच्याशी मी त्या शेअर केल्या. कारण मला असं वाटतं की आजपासून मी vlogging करते आहे तर मला थोडं थोडं त्यातलं जमावं, मी शिकते आहे. हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला ते नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. idli ची ऑर्डर घेतोय आणि काही पदार्थ चालू करता येत असतील तर तसेसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा की हेही करता येईल आपल्याला. आम्हाला हा व्यवसाय हळूहळू वाढवायचा आहे, तसा आम्ही आमचा प्रयत्नच असेल. तर तुम्ही ते आम्हाला शुभेच्छा द्या आणि सांगा कसं आम्ही कसा वाढवू शकतो ते. त्याचबरोबर आज बरंच काही मला शूट करायचं होतं, एका ठिकाणी जायचं होतं, पण दुपारची झोप, कारण सकाळी आज लवकर उठले होते त्यामुळे दुपारची आलेली झोप आणि त्याच्यानंतर पाऊस आला, त्यामुळे ते वातावरण जर असं असं कुंद वातावरण झालं, त्यामुळे एकंदरीतच आवरून बाहेर जाण्याचा कंटाळा आला. त्यामुळे जैसे ते घरात वीराबरोबर खेळत, तिच्याशी वेळ घालवत, चहा पीत, अशा प्रकारे आजचा दिवस माझा संपला. म्हणजे अजून आहे, पण मी हा व्लॉग इथे थांबवते, कारण मला इथून पुढे नक्की शूट करायचं आहे का, कसं करता येईल ह्याची गॅरंटी नाही आहे. पण आज जो काही व्लॉग झाला तो एवढाच झाला. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा, सुधारणा सांगा, कारण खूप सुधारणेला वाव आहे हे मलासुद्धा चांगलंच माहिती आहे. आणि बाकी मजेत राहा, नवीन काहीतरी शोधत राहा, कारण त्यातनंच आपण पुढे जात असतो. इथे वीरा तुम्हाला काय काय करून दाखवते. बाय कर वीरा सगळ्यांना, बाय बाय. चला भेटूया उद्या. जमेल तसं शूट करीन, जमेल तसं व्लॉग येईल. पण आता ह्यावेळी मी ठरवलं की माझ्या या व्लॉगमध्ये किंवा माझ्या ह्याच्यामध्ये सातत्य ठेवण्याचा प्रयत्न करीन, कारण माझी सवय वाईट आहे की मी कंटिन्युटी कुठलीच राखू शकत नाही. पण आता मी ती कंटिन्युटी राखायचा नक्की प्रयत्न करीन. तुम्ही सपोर्ट करा, प्रेम द्या एवढंच म्हणेन. आणि हसत राहा, निवांत राहा आणि जे काही तुमच्या मनात साचतंय, कुणाशी बोलावं असं वाटतंय त्याच्याशी बोलत राहा, कारण मोकळं होणं तेवढंच गरजेचं असतं. भेटूया उद्या, जमेल तसं शूट करीन आणि तुमच्याशी नक्की शेअर करत राहीन. बाय.